धन्यवाद साहेब. आमच्या आमदार साहेबांच्या अत्यंत जवळचे मित्र, त्यांच्यासाठी फक्त एक ओळ या ठिकाणी आलेली आहे की यारी हो तो ऐसी हो जैसे अपनी यारी, हमको देखकर ये कहे ये दुनिया सारी. सन्माननीय खोतकर साहेब, आपण या ठिकाणी मार्गदर्शन करा.
माननीय श्री आमदार अब्दुल सत्तार साहेबांचा. अरे कोण आला रे, कोण आला? माननीय आमदार अब्दुल सत्तार साहेबांचा. माननीय श्री अर्जुन खोतकर साहेबांचा. माननीय श्री आमदार अब्दुल सत्तार साहेबांचा. समीर भैया तुम आगे बढ़ो.
या सिल्लोड शहराचं लाडकं तरुण नेतृत्व आणि माझा पुतण्या समीर सत्तार यांच्या सभेसाठी उपस्थित राज्याचे नेते आणि माझे मित्र सन्माननीय अब्दुल सत्तार साहेब, ज्यांच्यासाठी आपण एकत्र जमलो ते सन्माननीय समीर सत्तार आणि सर्व अठ्ठावीस आपले शिवसेनेचे शिलेदार सन्माननीय दामू अण्णा गव्हाणे, राजेश्रीताई निकम, नंदकिशोर सहारे, लुटेताई दुर्गाताई पवार, सुदर्शन अग्रवाल, विनोद मंडलेचा, केशव तायडे, अर्जुन गाडे आणि आशीर्वाद देण्यासाठी जमलेले सर्व सिल्लोड शहरातील मान्यवर बंधू आणि भगिनींनो, मी म्हणणार होतो की चोरून ऐकणारे, घरात बसणारे काही मान्यवर, पर मला नाही वाटत की आता घरामध्ये कोणी राहिलं असेल.
माझ्या संपूर्ण आयुष्यामध्ये, माझं राजकीय आयुष्य चाळीस वर्षाचे आमदार म्हणून मी अनेक नगरपालिकेच्या निवडणुका बघितल्या, अनेक महानगरपालिकेच्या निवडणुका बघितल्या, पण आज सिल्लोडमध्ये जी सभा मी पाहिलेली आहे अशी सभा माझ्या चाळीस वर्षाच्या आयुष्यामध्ये नगरपालिकेमध्ये पाहिलेली नाही. ही प्रचाराची सभा आहे का विजयाची सभा आहे? आपण प्रचाराची सभा विजयाच्या सभेमध्ये परिवर्तित केलेली आहे. या विजयी सभेमध्ये काही परिवर्तन मला दिसलं. मी प्रचार फेरीमध्ये येत असताना अनेक लोकांच्या अंगावरती मला गुलाल दिसला आणि सत्तार भाई गुलाल दिसणं म्हणजे हा आपला दैवी दीप्यमान विजय आहे. लोक अंगावरती उगाच गुलाल घेत नाहीत, हा गुलाल विजयाच्या दिशेने घेऊन जाणारा, विक्रमी मताच्या विजयानी दिशेने घेऊन जाणारा गुलाल आहे. मला सांगितलं पाहिजे बंधू भगिनींनो आपल्याला की या सभेत आम्हालाच येताना, आमची सभा असताना आम्हाला आत घुसताना प्रचंड जद्दोजहद करावी लागली. लोक या मैदानाच्या पलीकडे, त्या पलीकडचा जो चौक आहे चौकाच्या पलीकडं चारी दिशाला लोक मला पाहायला भेटली. मी सत्तार साहेबाला म्हणत होतो, सत्तार साहेब तुम्हाला यांच्या प्रेमाची भीती वाटत नाही का? जे प्रेम करतात लोक तुमच्यावर, मग सर्व धर्माचे लोक असतील, सर्व पंथाचे लोक असतील. मी राजपूत मोहल्ल्याजवळ आलो, तिथून लोक आत घुसू लागले. अनेक मोहल्ल्यामधून येत असताना झुंडीच्या झुंडू लोकांच्या महिला भगिनी, ज्येष्ठ नागरिक, तरुण, सर्व तरुण सहकारी एका एक वेगळ्या उमेदीने, एका वेगळ्या ताकदीने अब्दुल सत्तार आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, हा निनाद या सिल्लोड शहराच्या गल्ली गल्लीमध्ये आज या ठिकाणी घुमताना मी पाहिलेला आहे, मी तो अनुभवलेला आहे.
आणि जे काही करायचं अब्दुल सत्तारजी ते भव्य दिव्यच या ठिकाणी करतात. खरं तर या राज्याच्या कानाकोपऱ्यात माहित आहे, सत्तार आणि खोतकरची जोडी या राज्याने अनुभवलेली आहे. मंत्रिमंडळापासून तर विधानसभेपर्यंत. अरे मला आजही आठवतं की जोपर्यंत अर्जुन खोतकर निवडून येणार नाही तोपर्यंत मी टोपी काढणार नाही आणि इतरांचं वाटोळ करणार नाही तोपर्यंत टोपी काढणार नाही. हा संकल्प करणारा अर्जुन खोतकर साठी या राज्यातला एकमेव मित्र, एकमेव मोठा भाऊ आमचा अब्दुल सत्तार या ठिकाणी आहे. मी माझ्या आयुष्यामध्ये मोठ्या भावाचा दर्जा मोठ्या भावाचा दर्जा त्यांना दिलेला आहे. आम्ही वयाने सारखे जरी असलो तर थोडेसे मोठे माझ्यापेक्षा अब्दुलजी सत्तार साहेब आहेत त्यांना, त्यामुळं त्यांना मोठ्या भावाचा दर्जा मी या ठिकाणी दिलेला आहे. या माणसाला मी अत्यंत जवळून पाहिलेला आहे. जबान कड़वी है पर दिल साफ है, और आम जनता के लिए तो बिल्कुल सामने बच्चा भी आता है, समीर भी आता है, तो फिर लोगों के सामने ना बच्चा है ना कच्चा है. पहले लोगों को काम करना चाहिए, पहले लोगों के लिए आपने बिल्कुल जद्दोजहद रखकर काम करना चाहिए. हे अनेकदा मी सत्तार साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी पाहिलेलं आहे. मला आपल्याला सांगितलं पाहिजे की अनेक लोक जातीवातीचा बुरखा या ठिकाणी घातलेला काही लोकांनी, काही लोक टीका टिप्पणी करतात, ही निवडणूक जातीपातीवर नेण्याचा प्रयत्न करतात. आणि तुम्हाला लाज वाटली पाहिजे. तुम्ही कोणावरती आरोप करता? ज्या माणसाने शिवरायाचे पुतळे उभा केले त्यांच्यावर तुम्ही आरोप करता. अरे तुम्ही तुम तुम अपने खुद के गिरेबान में झांक के देखो. ज्या लोकांनी टीका केली त्या लोकांना सांगतो मी, तुम्ही तुमच्या गिरेबानमध्ये झाकून बघा. अरे तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासाठी एक रुपयाचं तरी दान या जिल्ह्यासाठी दिलेलं आहे. तीन तीन पुतळे माननीय सत्तार साहेबांनी या ठिकाणी उभा केले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अनेक कमानी या संपूर्ण सिल्लोड शहर आणि या संपूर्ण ग्रामीण भागामध्ये आमचे मित्र माननीय सत्तार साहेबांनी या ठिकाणी छत्रपती शिवराय शिवाजी महाराजांच्या कमानी या, या ठिकाणी उभा केल्या. छत्रपती शिवरायांचा मावळा अब्दुल सत्तार आहे, खरा वारसदार अब्दुल सत्तार आहे. अब्दुल सत्तारने ज्या पद्धतीनं या संपूर्ण सिल्लोड भागामध्ये, परिसरामध्ये जे काही काम या ठिकाणी उभा केलं ते काम निश्चितपणे एक वेगळ्या पद्धतीनं हे संपूर्ण राज्य या ठिकाणी बघत. या संपूर्ण कालखंडामध्ये निवडणुकाचा धडाका चालू आहे सर्व नेत्यांचा. सर्व पक्षाचे शीर्ष नेते सभा घेतात. त्यांच्या सभा पाचशे लोकांच्या, हजार लोकांच्या असतात. देशाचे, राज्याचे नेते म्हणून घेणारे त्यांच्या सभा किती लोकांच्या आहेत? तीनशे लोकांचे. देशाचा नेता, देशाच्या नेता आणि किती लोकांची सभा? इकडून येतात ते असे, इकडून गल्ली बोळात कोणी विचारत बी नाही, घरातही कोणी घेत नाही. चल भाई बाहेर, चल भाई बाहेर, घरातही कोणी घेत नाही. त्यामुळे अब्दुल सत्तार साहेब, तुम्ही मला एक तुमचं बरं वाटतं, तुम्ही मेडिकल कॉलेज घेतलं तर मला आनंद वाटतो की आता काही लोकांना इथं ऍडमिट करावं लागलं आपल्याला. आमची एक ताई बोलली कोणतरी की वेड्याचे, तर तुम्ही आता ती ताई बोलली आमची, तर सत्तार साहेब एक तुम्ही मेंटल हॉस्पिटल पण आला. काही लोकांना आपल्याला त्या मेंटल हॉस्पिटलमध्ये भरती करावंच लागणार आहे. आणि आता उद्याची उद्याची निवडणूक पार पडली तर राहिले साले सुद्धा मेंटल हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी जाणार आहे. अरे मग तुम्हाला सांगितलं म्हणजे उद्यावरती होतो की जे आरोप करतात सत्तार साहेबांवरती, अरे पंच्याण्णव कोटी रुपये खर्च करून अजिंठ्याच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभा करण्याचा हा मर्द काम करतो, हा मावळा करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक सदुसष्ट कोटी रुपये खर्च करून या राज्यातला पहिला स्मारक उभा करणारा अब्दुल सत्तार साहेब तुमचा आमचा नेता या ठिकाणी आहे. सदुसष्ट कोटी रुपये खर्च करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक त्या ठिकाणी उभा केलं जाणार. अनेक आपण बघतो शहरामध्ये आपलं ग्रामदैवत असेल, म्हसोबा महाराज त्यांच्या विकासाचा प्रश्न असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अनेक ठिकाणी कमानी असतील, भगवान महावीरांची कमान असेल, इंदिरानगरची मोठी कमान असेल, लाल बहादूर शास्त्रींची कमान असेल, लोकमान्य टिळकांची कमान असेल, अशा विविध कमानी, अशा विविध थोर नेत्याला आपल्या दैवताला न्याय देण्याचा प्रयत्न माननीय सत्तार साहेबांनी या ठिकाणी केलेला आहे. अरे हे लोक पागल नाहीत, वेडी लोक नाहीत ज्यांना इथं बसायला जागा नाही. काही काही लोक तर एका एका पायावर उभा आहेत फक्त.
बसायला जागा नाही. ही लोक वेडी आहेत का? अरे काही जरी केलं तरी एवढी लोक येत नाही. मुख्यमंत्र्याच्या किंवा पंतप्रधानाच्या किंवा विरोधी पक्ष नेत्यांच्या कोणाच्या सभेला एवढी लोक येत नाहीत. पागल लोक थोडीच आहेत. एक मन जिंकण्याचा प्रयत्न सत्तार साहेबांनी केलेला आहे, कामाच्या माध्यमातून केलेला आहे. आणि तेवढा तरफदार आमचा पुतण्या समीर या ठिकाणी आहे. अहोरात्र लोकांच्या सेवेमध्ये, अहोरात्र लोकांच्या कामामध्ये या ठिकाणी व्यस्त असतो आणि काम या ठिकाणी करतो. मी समीरसाठी म्हणतो, मैं इतर सा महकू, मैं इतर सा महकू ये आरज़ू नहीं है, मैं इतर सा महकू ये आरज़ू नहीं है, तमन्ना ये है कि मेरे किरदार की खुशबू आए, तमन्ना ये है की मेरे किरदार की खुशबू आए. किरदार म्हणजे त्यांनी जे काम उभा केलं, त्यांनी जे काम उभा केलं या कामाच्या माध्यमातून हा त्यांचा किरदार, हा वडिलांचा त्यांचा जो काय म्हणता येईल वारसा, हा वारसा चालवण्याचा प्रयत्न आमचा समीर पुतण्या या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी करतो. तेव्हा मला तुम्हाला सांगितलं पाहिजे की सिल्लोड शहराचा निकाल जवळपास लागलेला आहे. जर मी काय निवडणूक आयोग असतो ना सत्तार साहेब, मी जर निवडणूक निर्णय अधिकारी असतो तर आताच प्रमाणपत्र देऊन टाकलं असतं समीरला. काय गरज आहे? हेच प्रमाणपत्र लोकांचं, या लाडक्या बहिणीचं प्रमाणपत्र हेच आहे. त्यामुळे सत्तार साहेबांचा चिरंजीव समीर, मला तुम्हाला एक विनंती करायची, मी तुम्हाला मतदानाबद्दल बोलणार नाही, पण समीरला इतकं मतदान द्या, इतकं मतदान द्या की राज्यातला कोणताही नगराध्यक्ष एवढ्या मताने विजय झाला नाही पाहिजे, एवढ्या मताने आपला समीर विजयी झाला पाहिजे. तर आणि तर तर आपली शान आन बान या ठिकाणी आहे. आणि मला खात्री आहे, हात वर करून सांगा, मला खात्री आहे समीर राज्यातल्या सर्वात जास्त मतदानाने निवडून येणारा आमचा नगराध्यक्ष या ठिकाणी असणार आहे. आणि त्या विजय सभेला सुद्धा मी या ठिकाणी येणार आहे. आपले नेतृत्व, अच्छा क्या बात है, रावण को जलाना है, बरोबर आहे. मला आपल्याला सांगितलं पाहिजे बंधू भगिनीनो, आपला नेता माननीय एकनाथ शिंदे या ठिकाणी आहे, ज्या माणसाने सर्वसामान्य माणसाच्या मनामनामध्ये एक वेगळं स्थान निर्माण केलेलं आहे. एकनाथ शिंदे शेतावर गेला तर शेतकरी वाटतो, मंत्रालयात गेला तर मुख्यमंत्री वाटतो.
अरे भाई सम, समय कम है अभी, अभी अभी तो तो बाकी पीछे मैं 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 बैठ जाऊं क्या? बाकी सब भंगार है, बाजू वाले भंगार है. मेरा इशारा आपको समझ में आ रहा है किसको तरफ है? बराबर है ना? वाह वाह, उधर उधर से चिल्ला रहा है. मैं शिंदे साहब की बात आपसे कर रहा था कि एकनाथ जी शिंदे हमारा नेता, जब खेत में जाता है तो हमको लगता है कि किसान है, मंत्रालय में आता है तो हमको लगता है कि मुख्यमंत्री है, अरे जनता में जाता है तो हमको लगता है कि हमारा भाई है, हमारा भाऊ है. अरे ज्या माणसाने या लाडक्या बहिणीसाठी, ज्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्री अब्दुल सत्तार साहेब होते, ते राज्यातल्या करोडो करोडो महिला भगिनीला लाडक्या भगिनी करून टाकलं. आणि आज कोणी काही म्हणत असलं तर या लाडक्या बहिणीचा खरा भाऊ एकनाथ शिंदे या ठिकाणी आहे. आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या मुळेच या ठिकाणी या लाडक्या बहिणीचा या ठिकाणी संपूर्ण बोलबाला या राज्यामध्ये सुरू आहे. मला तुम्हाला सांगितलं पाहिजे बंधू भगिनींनो, आमचा नेता हळवा आहे, अब्दुल सत्तार साहेबावरती प्रेम करणार आहे. पंचवीस हजार कोटी रुपये या सिल्लोडच्या मतदारसंघासाठी विकासासाठी देणारा एकनाथ शिंदे आणि ते वढून आणणारा एकमेव टायगर. जरा जोर से, जरा जोर से, जरा जोर से, जरा कौन कौन है एकमेव टायगर?
अब्दुल सत्तार साहेबांचा, आमदार अब्दुल सत्तार साहेबांचा. अर्जुन खोतकर साहेब तुम आगे बढ़ो. माननीय श्री एकनाथ शिंदे साहेबांचा. अरे खींच के तान, अरे खींच के तान.
अरे शांत शांत शांत, अभी तो रंग भर रहा है थोड़ा सा, क्या बात है? हाँ? इरशाद इरशाद तो बोला करो, क्या बात है, क्या बात है. मला आपल्याला सांगितलं पाहिजे बंधू भगिनींनो, या राज्यामध्ये या राज्यातल्या जनतेने असा मुख्यमंत्री बघितला. अरे गेले चाळीस वर्ष मी आमदार म्हणून त्या विधानसभेत काम करतो. अनेक मुख्यमंत्री मी त्या विधानसभेत बघितले. अनेक मुख्यमंत्र्याला बघण्याचं सौभाग्य मला लाभलं. परंतु अत्यंत जबाबदारीने मी सांगतो की एकनाथ शिंदे सारखा मुख्यमंत्री या राज्याला कधी मिळाला नाही, मिळणार नाही. अरे अत्यंत हळव्या मनाचा माणूस. एक प्रसंग तुम्हाला मी सांगतो. एक बातमी तुम्ही आम्ही वाचली, टीव्हीवर आम्ही ऐकली की एका शेतकऱ्यांच्या मुलीने आपले फीसचे पैसे भरायला बापाकडे पैसे नाही म्हणून त्या शेतकऱ्याच्या मुलीने आत्महत्या केली. ही बातमी टीव्हीवरती सर्वांनी ऐकली, आपण सर्वांनी ऐकली, आपण संवेदना जाहीर केल्या. आपल्याला वाईट वाटलं, ही बातमी ऐकून आपल्याला वाईट वाटलं. पण हीच बातमी एकनाथ शिंदेने रात्री तीन चार वाजता टीव्हीवरती पाहिली. ही बातमी पाहिल्यानंतर माझा नेता रात्रभर झोपला नाही की आपल्या राज्यामध्ये एका कष्टकऱ्यांच्या शेतकऱ्यांच्या मुलीला फीज भरण्यापोटी आत्महत्या करावी लागते. तातडीनं सर्व मंत्र्याला, अब्दुल सत्तारचा सर्व मंत्र्याला फोन केला, उद्या तातडीची बैठक बैठकीला या. आणि आपल्या हळव्या नेत्याने निर्णय घेतला की इथून पुढच्या कालखंडामध्ये एकाही मुलीला आत्महत्या करायचं काम पडलं नाही पाहिजे, म्हणून राज्यातल्या सर्व मुलींचं शिक्षण मोफत करून टाकलं. मेडिकलचं शिक्षण मोफत केलं, इंजिनिअरिंगचं शिक्षण मोफत केलं. आता पदवीपर्यंत शिक्षण मुलींचं मोफत करणारा एकमेव नेता एकनाथ शिंदे. तुमच्या बहिणीनं तुमच्या मुलींचं शिक्षण पदवीपर्यंत शिक्षण मोफत करणारा फक्त एकनाथ शिंदे या ठिकाणी आहे. आणि अजून काय केलं पाहिजे? तुमच्याकडून मागणी झाली एसटीचं अर्ध तिकीट द्या. एकनाथ शिंदेने निर्णय घेतला, एसटीचं काय होईल ते पाहिलं नाही, निर्णय घेतला आणि तुम्हाला ज्येष्ठ नागरिकाला एसटीचं अर्ध तिकीट किंवा मोफत तिकीट देण्याचा महिलांना या ठिकाणी निर्णय घेतला. चिंता मत करो.
त्यामुळे चिंता करायची गरज नाही. आम्ही आटोपतो घेऊन बाईला वेळ पाहिजे ना. त्यामुळे मला आपल्याला सांगितलं पाहिजे बंधू भगिनीनो की यावेळेस जो काही सिल्लोडचा विकास झाला, आता समीर तू पहिली आता इकडची निवडणूक शेवटची लढव, पुढच्या वेळेस तुला जालन्याला घेऊन जाणार आहे मी. अरे इतकी सर्व कामं करून टाकले तू, इतकी सर्व कामं बघा ना काय विकास या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळे मला आपल्याला सांगितलं पाहिजे, मला आपल्याला सांगितलं पाहिजे की समीर, आई आपके लिए बोल रहा हूं, पिछड़े सिल्लोड की तस्वीर बदल दी आपने, पिछड़े सिल्लोड की तस्वीर बदल दी आपने, सिल्लोड के भाग्य की लि, लिखी हर तकदीर बदल दी समीर आपने. सत्तार जी, आप जनता के विश्वास पर खरे उतरे हो. सत्तार जी, आप जनता की विश्वास पर खरे उतरे हो. आपने तो जनता की हर पीर बदल डाली है. ये सूरत बदलनी चाहिए और निश्चित रूप से ये हमारा जवान साथी, हमारा भतीजा, इनको भारी वोट से चुनकर देकर आप इन्हें विजयी बनाए. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.